Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोहकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज हे आहेत घरी. तर ह्यांना खूप रिक्वेस्ट करून ह्यांनी फायनली आम्हाला फिरायला घेऊन जायचं ठरवलेलं आहे. आता हे कुठे घेऊन जातात मला माहिती नाही, तर लास्टपर्यंत ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला, आम्ही निघतोय आता. मायरा गाडीवर बसल्यापासून बघत होती चांदू मम्मा. मायरा. तर ते आम्हाला घेऊन आले होते शिवारकर गार्डनमध्ये मायराला खेळवण्यासाठी. त्यानंतर ना आम्ही मायराला मातीमध्ये उभा केलं, तर ती काही चालतच नव्हती, कारण की तिला आम्ही कधीच गार्डनमध्ये नेलं नव्हतं, म्हणून तिला आम्ही गार्डनमध्ये घेऊन गेलो होतो खेळण्यासाठी मातीमध्ये. ती लागली होती रडायला खाली ठेवलं म्हणून, तर आम्ही तसंच पुढे पुढे आलो. तर खूप मोठं गार्डन होतं, खूप छान वाटत होतं. भरपूर दिवसांनी आम्ही आलेलो गार्डनमध्ये मायरासाठी. खूप छान अशी ग्रीनरी होती. त्यानंतर तिला खूप छान वाटत होतं. तिथे आजूबाजूला खूप सारी मुलं खेळत होती. परत भरपूर जण वॉक करायला वगैरे आले होते संध्याकाळचे. तर आम्ही संध्याकाळीच गेलो होतो. तर तुम्ही ऐकलाच असेल, तर वटवाघळांचा भरपूर आवाज येत होता व्हिडिओमध्ये. तर मी व्हिडिओ म्यूट केलेला, त्यानंतर मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे व्हिडिओ म व्हिडिओला. तर ह्यांनी बसवलं होतं माय मायराला वाळूमध्ये. तर इथे वाळू होती, तर सगळी मुल मुलं इथे वाळूमध्ये खेळत होती. तर मायराला पण आम्ही तिथं बसवलं. तर ती काय थोडा वेळ खेळतच नव्हती. त्यानंतर ना आम्ही थोडंसं लांब जाऊन बसलो. तर त्यानंतर ना ती खेळ खेळू लागली. तर तिला खूप छान वाटत होतं. <laughs> मग नंतर ना ती खूप छान खेळली. तर खरंच मुलांनी खेळलं पाहिजे मातीमध्ये. तर तुम तुम्ही पण हे तर तुम्ही पण घेऊन जाता का तुमच्या मुलांना गार्डनमध्ये मातीमध्ये खेळायला? तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जे नेत न नसतील ना त्यांनी पण खरंच न्या, खूप चांगलं असतं.
मायरा, मायरा, रमलं इथे चांगलंच खेळताना.
तर मी मायराला बोलत होते, चल आता आपल्याला जायचं आहे घरी. तर ती काय ऐकत नव्हती, तिला खेळायचंच होतं. तरी पण आम्ही तिला घेऊन निघालो, कारण भरपूर अंधार झाला होता. तर आठ वाजत आले होते. तर मी तिला बोललं, चल आपल्याला जायचं आहे घरी. भरपूर काळोख झालेला होता. तर त्यानंतर ना तिचे पप्पा थोडे थोड्या वेळ तिच्याशी खेळले, मग बोलले चल म्हणून. तर ती रडायला लागली, तरी पण मग आम्ही थोड्या वेळ थांबलो. मग ती खेळत होती, माती उडवत होती, तिला खूप मज्जा येत होती. त्यानंतर ना आम्ही बसवलं तिला घसरगुंडीमध्ये. तर ती काय तिला काय वरून, ती लहान आहे म्हणून तिला आम्ही काय वरून वरती पाठवली नाही, आम्ही तिथूनच तिला असं खेळवत होतो. त्यानंतर ना आम्ही निघालो घरी. तर भरपूर अंधार झाला होता, घरी जाऊन जेवण बनवायचं होतं. तर आम्ही निघालो होतो घरी. खूप मस्त वाटलं, छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं गार्डन ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर ना तिथेच एक जवळ सेल लागला होता, तिथे आम्ही आलो होतो. तर तुम्ही बघू शकता ते सगळं सामान होतं घरातलं, सगळे वस्तू, कपडे वगैरे होते, चप्पल्स वगैरे पण होते स्वस्तामध्ये. तर आम्हाला घ्यायचं होतं, आमच्या गॅलरीला ना रशी लावायची होती, कारण की आता मायरा ना डोकून बघते खाली. तर आम्ही आठव्या मजल्यावरती राहतो म्हणून आम्ही रशी बघत होतो. तर खूप छान छान गोष्टी होत्या, तर असं वाटत होतं सगळंच घेऊन जावं. त्याच्यानंतर ना मी ना आपलं कप्स असतात ना ते बघत होती, कारण की मायराने कप आहेत ना फोडून टाकली होती. तर थोडी होती, तर बघूया म्हणलं आपल्याला आवडली तर नक्की घेऊ म्हणून, पण त्यांना काय आवडली नाही. तर आम्ही तुम तु तुम्हाला कशी वाटतात कप्स ते नक्की मला कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडलेत का? मला हे कप काही जास्त आवडले नाही. तर त्याच्या बाजूचे जे कप होते ना ते खूप छान होते, ते मला खूप आवडले. तर तुम्हाला कसे वाटतात ते ते कम नक्कीच सांगा. खूप छान दिसत होते. तर हे मला खूप आवडले होते. तर ते बोलले आता ना आपण नंतर न घेऊया म्हणून, तर आम्ही तिथेच ते सोडली. त्याच्यानंतर ना आम्ही ती रशी बघत होतो, तर ती रशी काही भेट दिसत नव्हती. तर तुम्ही बघा किती मोठा सेल होता, इथे सगळं सामान होतं घरातलं. त्याच्यानंतर ना आम्हाला भेटली रशी, तर आम्ही घेतली. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो बिलिंग जाता जाता तुम्हाला सगळं दाखवलं. तर खूप छान छान बालडे वगैरे होते तिकडे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर ना ते गेले होते बिलिंग करायला. तर आम्ही आता घरी जाणार होतो बिलिंग करून.
तर खूप छान वाटलं इथं आल्यानंतर ना. बायकांना तर काय गेल्यानंतर ना फक्त नाही का हे घे ते घे असं होतं. तुम्हाला होतं का नक्कीच सांगा मला कमेंट करून. तर तर चला, मी आलेले आहे घरी. फायनली आम्ही आलेलो आहे घरी. खूप लेट झाला, आम्हाला वाजले आहेत आठ. तर आता जेवण बनवायचं आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम करा. बाय.